पतीच्या निधनानंतर पत्नीनं सासरच्या मालमत्तेमध्ये हिस्सा मागितल्याच्या कारणावरनं या वादामधनं नणंद आणि भावजईच्या नातेवाईकांमध्ये न्यायालयाच्या आवारामध्येच फ्रीस्टाईल हाणामारी झाल्याचा प्रकार घडलाय. दरम्यान या संदर्भात सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये परस्पर विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. पतीच्या निधनानंतर पत्नीनं सासरच्या मालमत्तेमध्ये हिस्सा मागितल्याच्या वादामधनं नणंद आणि भावजईच्या नातेवाईकांमध्ये न्यायालयामध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झाल्याचा प्रकार गुरुवारी वीस फेब्रुवारी रोजी घडला आहे. या संदर्भात सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये परस्पर विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका महिलेच्या पतीचे सहा महिन्यापूर्वी निधन झालं. तिनं न्यायालयामध्ये सासरच्या मालमत्तेमध्ये हिस्सा मिळावा यासाठी केस दाखल केली आहे. मात्र सासरकडील मंडळी हिस्सा देण्यास तयार होत नव्हते. त्यामुळे महिलेच्या नातेवाईकांमध्ये वाद सुरू झाला. गुरुवारी न्यायालयामध्ये तारीख असताना दोनही कुटुंबियांमध्ये वाद झाले आणि वाद इतका विकोपाला गेला की न्यायालय आवारामध्येच दोन्हीकडील नातेवाईकांनी एकमेकांना हाणामारी सुरू केली. यावेळी दुसरीकडे नणंद आणि विधवा भावजईमध्ये देखील हाणामारी झाली आहे. यावेळी हाणामारीला उग्र स्वरूप येण्याची शक्यता असल्यामुळे काही वकिलांनी, नागरिकांनी हे भांडणं सोडवण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र दोनही कुटुंबीय ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. अखेर सरकारवाडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांना बघून ही लोक शांत होतील असं वाटत असताना दोनही गटामधील महिला आणि पुरुष यांनी एकमेकांना पोलिसांच्या समोरच शिव्यांचा सपाटा सुरू केला. पोलिसांनी संशयितांना शांत करण्याचा प्रयत्न केलाय. काय तक्रार आहे ती पोलीस ठाण्यामध्ये देण्यास सांगत न्यायालय आवारामधनं त्यांना बाहेर जाण्यास सांगितलं. काही प्रमाणामध्ये वाद मिटला, मात्र न्यायालयाच्या बाहेर देखील एकमेकांना शिवीगाळ सुरूच होती. एका गटानं तक्रार दिली आहे तर दुसऱ्या गटाकडनं अद्याप तक्रार प्राप्त झाली नाहीये, अशी माहिती वरिष्ठ निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी दिली आहे.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.